नमस्कार मित्रांनो, आपण पाथरवाला या ठिकाणी आहोत. आमच्या शाळेच्या वर स्लॅबवर एका ठिकाणी पाईपाच्या जागेवर पाईपाला चिटकून हे पिंपळाचं झाड उगवलेलं होतं अलीकडे. तर तुम्हाला लक्षात येईल, आम्ही हे काढलेलं आहे आणि त्याच्यात थोड्या मुळ्यासुद्धा काढलेल्या आहे जाणीवपूर्वक. हे पिंपळाचं झाड आहे, मुळासहित हे काढलेलं आहे आणि त्याचं रोपण म्हणजे कुठं कुठल्या एखाद्या भिंतीवर किंवा कुठं बाथरूमवर कुठंही पिंपळ वड अशी झाडं येतात, त्याचा आपण पुनश्च एकदा लावू शकतो. त्याला मुळासहित काढण्याचा प्रयत्न करायचा आणि ते लावायचं. आता आपण त्याचं रोपण करणार आहोत. बघा, चला अंदाज सुरुवात करायची थोडं पलीकडे. तर पहा, बंद कर थोडं सॉफ्ट. तर पहा, हा पिंपळ आता आपण शाळेच्या बाहेर जे येण्याचा रस्ता आहे असा रस्ता दाखव. रस्त्याच्या दोन्ही बाजूला आपण अशी झाडं लावणार आहोत. तर त्याच्यापैकी एक पिंपळ आहे, तर तो आपण लावत आहोत. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री पिंपळेश्वर महाराज की. तर पहा हा पिंपळ. या पद्धतीने.